रात्रभर सुरू असणाऱ्या त्या मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये मी नाईट सिक्युरिटी म्हणून काम करत होतो. रात्री संपूर्ण इमारत शांत असते आणि फक्त मशीनचा हलका आवाज येत असतो. माझा पार्टनर कॅमेऱ्याच्या कंट्रोल रूममध्ये आणि मी एकटाच राऊंडवर. दिवसा गजबजलेली दिसणारी ही जागा रात्री मात्र विचित्र वाटते. पोकळ, शांत आणि भयान. त्या रात्री माझ्या नेहमीच्या रुटीनसारखं मी पार्किंग तपासलं, बॉयलर रूमही तपासली आणि शेवटी आलो त्या 200 फुटांच्या लांब कॉरिडॉरमध्ये. दोन्ही बाजूला ऑफिसेस आणि शेवटी एक मोठी विंडो ज्यात पूर्ण हॉलवे दिसतो. मी हळूहळू पुढे जात होतो. एका ऑफिसच्या दरवाजातील छोट्या काचेत माझी नजर गेली आणि मला काहीतरी वेगळंच दिसलं. माझ्या मागे कोणीतरी उभं होतं. एकदम हलकी सावली दिसत होती. मी मागे वळून पाहिलं. मागे कोणीच नव्हतं. मी स्वतःला समजवलं, रिफ्लेक्शन असेल, आणि दुर्लक्ष केलं. मी पुढे चालू लागलो, पण कॉरिडॉरची हवा मला अचानकच जड वाटायला लागली. प्रकाश जरा विचित्रपणे हलत होता. मी हॉलवेच्या शेवटला पोहोचलो आणि त्या मोठ्या विंडोत माझं प्रतिबिंब पाहिलं आणि ते पाहताच माझं हृदय गोठलं. माझ्या खांद्यामागे एक दुसरं डोकं दिसत होतं, धूसर, विकृत, पण माझ्यासोबत हलणारं. मी डावीकडे हललो, तेही हललं. मी उजवीकडे हललो, तेही हललं. मी काही सेकंद श्वास घेतलाच नाही. मी घाबरत घाबरत पुन्हा पाहिलं. मागे कोणीच नव्हतं आणि मी परत विंडोत पाहिलं तेव्हा ते डोकं अजून माझ्या जवळ आलं होतं. मी घाबरून वेगाने चालू लागलो, पण तेव्हा मला माझ्या पावलांबरोबर अजून एक हलकी पावलं ऐकू आली.
मी थांबलो, पावलंही थांबली. मी चाललो, तीही चालली. आता ती भीती माझ्या हाडात जाऊन बसली होती. तेवढ्यात माझा रेडिओ क्रॅक झाला आणि माझा पार्टनर हळू आवाजात म्हणाला, तू एकटाच आहेस ना? मी म्हणालो, हो. काय झालं? तो थोडा थांबला आणि म्हणाला, कॅमेऱ्यात तुझ्या मागे कोणीतरी चालताना दिसतंय, पण त्याचा चेहरा दुसरा आहे. मी अक्षरशः जागीच थिजलो. माझ्या काळजाचा ठोका चुकला. मी मागे वळून पाहिलं, काहीच नाही. पण माझा पार्टनर थरथरणाऱ्या आवाजात म्हणाला, ते अजूनही तुझ्या मागेच आहे, तुझ्या अगदी जवळ. बस. मग मी काही न विचार करता धावतच त्या कॉरिडॉरमधून बाहेर पडलो. जिन्यापर्यंत पोचलो, दरवाजा जोरात ओढून घेतला आणि दोन मजले न थांबता खाली उतरलो. खाली आल्यावर हात थरथरत होता, पूर्ण अंग घामाने भरलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी शिफ्ट संपताच मी सरळ ऑफिसमध्ये गेलो आणि एवढंच बोललो, मला ट्रान्सफर हवाय. नंतर कळालं, त्या कॉरिडॉरमध्ये आधीपासूनच काही ना काही घडत होतं. लोकांनी सावल्या पाहिल्या होत्या, विचित्र पावलं ऐकलीही होती आणि काचेत वेगळीच माणसं दिसल्याचं अनेकांनी सांगितलंही होतं. तो कॉरिडॉर आजही तसाच आहे, लांब, शांत, आणि रात्री कोणीतरी तिथे अजूनही चालतंय असं जाणवत राहतं.